एक ते दोन वर्ष टिकणारे मिक्स डाळीचे सांडगे आणि त्याला जाळीही येणार नाही, खवट होणार नाही, रंग पांढरा पडणार नाही, असे खूप छान असे सांडगे, खमंग सांडगे आपण बनवलेले आहेत. खूप छान आणि खूप छान कलरही आलेले आहेत, चवीलाही खूप छान दिसतात. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये काही भाज्या अवेलेबल नसतात, त्यामुळे ही रेसिपी बनवली जाते. आणि उन्हाळ्याचे वाळवण बनवण्यासाठी प्रथम सांडगेच केले जातात, कारण ते सोपे असतात, त्यामुळे आपला आत्मविश्वास वाढतो आणि आपण बाकीचे वाळवण करायला रेडी राहतो. तर आपण सांडगे बनवायला चालू करूया. तर खूप छान सांडगे बनलेले आहेत, खूप इझी रेसिपी आहे. तर तुम्ही हा पूर्ण व्हिडिओ पहा, काही टिप्सही दिलेले आहेत. तर इथे आपण डाळी घेतलेल्या आहेत, मिक्स डाळीचे सांडगे बनवणार आहे. काही ठिकाणी फक्त मटकीचे सांडगे बनवले जातात, तर मी मिक्स डाळीचे सांडगे बनवणार आहे. इथे मी अर्धा किलो मटकीची डाळ घेतलेली आहे, मी त्याला पूर्णपणे नीट करून घेतलेली आहे. नंतर पाव किलो हरभरा डाळ, पाव किलो मुगाची डाळ, पंचवीस ग्रॅम चवळी घेतलेली आहे, अख्खी चवळी घेतलेली आहे. जर चवळी तुमच्याकडे असेल अवेलेबल तर तुम्ही घेऊ शकता, नसेल तर तुम्ही स्किपही करू शकता. तर आपण ह्या पूर्ण डाळी को ओल्या केलेल्या कॉटनच्या कापडने स्वच्छ पुसून घेणार आहे. डाळी पुसून घेतल्यानंतर आपण त्याला अर्धा तास किंवा पंधरा मिनिटे उन्हामध्ये सुकवून घेणार आहे. जर ऊन नसेल तर तुम्ही फॅनखालीही अर्धा तास सुकवून घेता घेऊ शकता. तर मी या पूर्ण डाळी पुसून घेते ओल्या कापडाने कॉटनच्या आणि आपण ह्या सुकवून घेणार आहे. तर इथे मी पूर्ण डाळी ज्या आहेत त्या सुकवून मिक्स करून घेतलेल्या आहेत. आता मिक्स करून एका कॉटनच्या कापडमध्ये बांधून ठेवते आणि आपल्या चक्कीमध्ये भरडून रवाळ असं भरडून आणणार आहे. जास्त बारीक करायचं नाही, रवाळ भरडून आणायचं आहे. तर यासाठी साहित्य लागणार आहे ते आपण पाहूया. चार चमच आपण लाल तिखट घेतलेलं आहे, चार चमच धने, चार चमच जिरे, एक चमच हळद, दोन चमच काश्मीरी मिरची, चवीनुसार मीठ आणि हिंग एक चमच घेणार आहे. नंतर आपण एक वाटी लसूणही घेणार आहे सोललेला, म्हणजे पूर्णपणे सोलणार नाही, अर्धा सोललेला आणि अर्धा आपला टोरफळा सह घेणार आहे. आणि खूप सारं कोथिंबीर, इथे कोथिंबीर आपण बारीक चिरून मिक्सरला लावून घेणार आहे. हे पाहू शकता खूप हिरवीगार कोथिंबीर आहे. तुम्ही कस्तुरी मेथी ॲड करू शकता. तर इथे आपण लसूण आणि कोथिंबीर मिक्सरला फिरवून घेणार आहे आणि साईडलाच मी धनेपूड आणि जिरेपूड ही मिक्सरला लावून घेणार आहे. तर इथे आपलं वाटण तयार झालेलं आहे. हे पीठ आपले भाजणीचे पीठ तयार झालेलं आहे. यामध्ये आपण लाल तिखट, नंतर एक चमच हिंग आणि आपलं जे साहित्य होतं ते सर्व आपण ॲड करणार आहे. चवीनुसार मीठ हे सर्व आपण ॲड केलेलं आहे. आणि यानंतर हे वाटण मिरची, कोथिंबीर याचं वाटण. तुम्ही मिक्सरला जिरे आणि धनेही लावू शकता, पण मी ते पाट्यावरती बारीक केलेले आहेत. तुम्ही मिक्सरमध्येही बारीक करू शकता. आपण या पिठामध्ये जे लसूण आणि कोथिंबीरचं वाटण होतं ते मिक्स होण्यासाठी हाताने असं प्रेस करून घेणार आहे. दोन्ही हाताच्यामध्ये त्याच्या गुटळ्या ज्या आहेत त्या आपण मोडून घेणार आहे आणि सर्व गुटळ्या मोडल्यानंतर आपण हे पीठ आहे ते मळायला घेणार आहे. तर प्रथम काय करायचं, सर्व गुटळ्या मोडून घ्यायच्या, म्हणजे ते मसाला असतो ना ते सर्व पिठामध्ये मिक्स होईल, नाहीतर काय करेल एकाच ठिकाणी जाऊन बसेल. तर इथं मी वाटीने थोडे थोडे करून पाणी घेणार आहे. जायरे डायरेक्ट जास्त पाणी घ्यायचं नाही, थोडं थोडं करून वाटीने आपण पाणी घेणार आहे आणि पीठ आपण मळून घेणार आहे. हे पीठ आपण जास्त घट्ट आणि जास्त पातळही बनवणार नाही, मीडियम आपण हे पीठ मळून घेणार आहे. आणि हे पीठ मळल्यानंतर आपल्याला तीस मिनटं म्हणजे मिनिमम तीस मिनटं, त्याच्यापेक्षा जास्त तुम्ही पाऊण तास जरी पीठ मळून भिजत ठेवलं तरीही चालेल. तरी तुम्ही पीठ मळलेलं आहे. तर आपण काय करायचं आहे, मी एका भांड्यामध्ये सर्व पीठ काढून घेतले आहे आणि वरच्या साईडला आपण पाण्याचा हात लावणार आहे, जेणेकरून पीठ कोरडं होणार नाही, जसं आहे तसंच राहील. तर इथं मी पाण्याचा हात लावून घेते. सर्व पिठाला आपण ओल्या पाण्याचा हात लावणार आहे. आपण हे पीठ मळताना नाही तेलाचा वापर केला आहे किंवा सांडगे पाडताना आपण नाही तेलाचा वापर करणार आहे, कारण की आपण सांडगे पाडताना जर प्लेटवरती तेल लावून पाडले तर ते काही दिवसांनी त्याचा खवट वास येतो. तरी तिथे मी पाणी लावलेलं आहे. अर्धा तासासाठी आपण हे असंच ठेवणार आहे. थोडंसं मुरू द्यायचं, भिजू द्यायचं पीठ. इथं मी ठेवून घेते. अर्धा झालेला आहे. तर आता आपण प्लेट काढून बघूया, पाहूया. थोडंफार पीठ फुगलेलं आहे. तर याचा एक गोळा घ्यायचा आणि या गोळ्याचे आपण सांडगे पाडून घेणार आहे. तर असा दोन्ही हाताने मऊ करायचा. हाताने अंगठ्याच्या साहाय्याने पुढे सरकवायचा आणि एक एक सांडगं असं पाडून घ्यायचं. पहा जसं व्हिडिओमध्ये दाखवलं तसं दोन बोटाचाच वापर करायचा किंवा तीन बोटाचा, असा अंगठ्याच्या साहाय्याने एक एक सांडगं तोडून घ्यायचा आहे. ह्याच्यासाठी तुम्हाला थोडा टाईम लागेल, तर तुम्ही जर चांगलं काही खायचं असेल तर तुम्ही तेवढा तेवढा टाईम दिलाच पाहिजे. असं आपण थोडं थोडं, ही जे मी सांडगे पाडते ना ती आयडियल साईज आहे, जास्त बारीकही नाही जास्त मोठेही नाहीत. जर तुमच्या इथे ऊन नसेल तर तुम्ही थोडे बारीक सांडगे पाडा आणि ते फॅनखाली सुकवून घ्या दोन ते तीन दिवस. आणि नंतर तुम्ही तुमच्या खिडकीजवळ जवळ किंवा टेरेसवरती थोडंफार ऊन असेल तर तुम्ही एक दिवस ऊन नक्की द्या, ट्राय करा. नसेल तर तुम्ही फॅनखाली सुकवू शकता, पण थोडे बारीक सांडगे पाडा.
तर आपण सांडगे पाडताना काय होतं, थोडं थोडं आपल्याला म्हणजे कोरडापणा जाणवतो, तर आपण एखादं बोट जे आहे ते ओल्या पाण्याचंही लावून सांडगे पाडणार आहे. तर इथे आता थोडंसं कोरडेपणा जाणवत आहे, स्टार्टिंगला नाही जाणवत आहे, थोडं थोडं आपण पाडलं की कोरडेपणा जाणवतो. तर इथे आपण एक ते दोन वाटीमध्ये मी पाणी घेतलेलं आहे आणि एक ते दोन बोटं आपण पाण्यामध्ये ओली करून घेणार आहे. अंगठ्याच्या साहाय्याने आपण सांडगे पाडत आहे. थोडी थोडी तिथे मी जागा राहिले तिथे मी सांडगे पाडून घेणार आहे. पूर्ण प्लेट आपण भरून घेणार आहे. तर इथे पहा थोडा कोरडेपणा जाणवते, मी वाटीमध्ये पाणी घेतलेले आहे आणि घरातील जितक्या स्त्री असेल त्यांनी जर किंवा पुरुषांनी सांडगे पाडायला घेतले तर आपले लवकर सांडगे बनवतात, कारण की उन्हाळ्याचे पदार्थ असतात ते एकट्याने बनलेच जात नाही. त्यामुळे सर्व लोक असतात किंवा आजूबाजूची काका काकी कोणी असेल तर त्यांना बोलून प्लीज तुम्ही हे काम करून घ्या. तर इथे आमच्या घरी होत्या म्हणजे फॅमिलीमध्ये आहेत फोर फिमेल, तर आम्ही सर्व लोकांनी हे सांडगे बनवलेले आहेत. तर पहा पाण्याचा हात लावला की खूप इझिली पडते, पण जास्तही पाणी लावायचं त्यामुळे ते जाळी पकडतात आणि त्यामुळे ते लवकर खराब होतात. तर इथे एक प्लेट झालेली आहे. आमच्या इथं ऊन आहे त्यामुळे मी उन्हाखाली प्लेट ठेवलेली आहे, कडक ऊन आहे आणि गावी पण काय होतं ऊन म्हणजे पुढे सरकतं, त्यामुळे मी इथे सर्व प्लेटा बनवूपर्यंत ऊन निघून गेलं होतं, सावली पडलेली होती, तर काही हरकत नाही. तर आपण चार तास ऊन भेटलेलं आहे. चार तास ऊन भेटल्यानंतर थोडे थोडे हलके ते सांडगे जे आहेत ते प्लेटमधून निघायला सुरुवात होते. तर आपण हलके हलके सांडगे प्लेटमधून काढणार आहे आणि ते दोन प्लेटचे सांडगे एका प्लेटमध्ये एकत्र करणार आहे. पहा असे हलके हलके आपण सांडगे काढून घेणार आहे. जर तुमच्याकडे प्लास्टिकचा कागद असेल तर त्यावरही तुम्ही सांडगे घालू शकता. तर इथे मी एक एक सांडगे अशा प्रकारे काढून घेते आणि आपल्या प्लेटा कमी करून घ्यायचे आहेत, म्हणजे सुकल्यानंतर थोडं बारीक होतं त्यामुळे त्याची जागा जास्त व्यापली जात नाही. इथे मी आता पहा दोन प्लेटा मी सांडगे काढून घेतले. आता ह्या प्लेटमधून दुसऱ्या प्लेटमध्ये ॲड करते आणि ही प्लेट आपण आता सुकवायला ठेवायची आहे. आता नेक्स्ट डेला दुसऱ्या दिवशी आपण सुकवायला ठेवायची. असं पसरून आपल्याला ठेवायचं आहे जेणेकरून सर्वीकडे ऊन लागेल. या चार प्लेटा झालेल्या आहेत. आधी खूप साऱ्या प्लेटा दिसत होत्या, आता फक्त चार झालेल्या आहेत. आता आपण नेक्स्ट डे या प्लेटा उन्हाला ठेवणार आहे. पहा खूप छान सांडगे बनलेले आहेत. तर तुम्हाला वाटत असेल की हे खरंच म्हणजे उन्हामध्ये ठेवलेलं आहे का, तर तुम्हाला मी सहा वाजता कसा आभाळ वगैरे झालेला आहे, चिमण्या आपल्या आपापल्या घरी चाललेल्या आहेत हे सर्व दाखवते. पहा व्ह्यू हा खूप सायंकाळचा खूप व्ह्यू व्ह्यू छान दिसतो आणि थोडं पावसाळी वातावरण झाल्यासारखं वाटतंय. साडेसहा वाजून गेलेले आहेत. आता नेक्स्ट डे थोडं थोडं कोवळं ऊन पडलेलं आहे, अजून इथे ऊन आलेलं नाही आहे. तर इथं मी चार प्लेटा घेतलेल्या आहेत, काल आपण काढून ठेवलेल्या त्या. आता या अजून पुन्हा उन्हामध्ये लावायच्या आणि कोरडं असं दोन ते दिवस दोन ते तीन दिवस आपण ह्या वाळवून घ्यायच्या आहेत.
पहा, खूप छान ऊन भेटलेले आहे आणि खळखळ असा आवाजही येतोय. इथे फायनली एका प्लेटमध्ये आपले दीड किलोचे सांडगे तयार झालेले आहे. हे सर्व जे प्रमाण होतं ते दीड किलोचं होतं. तर इथे खूप छान सांडगे आपले तयार झालेले आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आणि तुम्ही या उन्हाळ्यामध्ये कोणती रेसिपी आवडीने बनवता किंवा ह्या सांडग्याला तुमच्याकडे काय नाव असतं किंवा तुम्ही हे सांडगे बनवण्याची तुमची काही पद्धत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर पहा, खूप छान सांडगे झालेले आहेत आणि सुकूनही थोडे छोटेसे झालेले आहेत.